महसूल विभागाची एक मोहीम सुरू केलेली आहे की जीवन सातबारा मोहिमेतून आता सातबारा उतार्यावर मयताची नावे जी आहेत ती कमी करून आणि वारसाची नावे तिथे लावली जाणार आहेत. आणि ही मोहीम आहे ती 1 ते 21 तारखेपर्यंत ही चालणार होती. तर मी तुम्हाला समजवणार आहे की बऱ्याच लोकांचे प्रश्न आले, मला कॉलवर पण विचारलं गेलं की सर आम्हाला वारस नोंद कशा प्रकारे करायची आणि काय डॉक्युमेंट लागणार आहेत, कशा प्रकारे ती पूर्ण पद्धत असणार आहे आणि स्टेप बाय स्टेप आपल्याला कशा प्रकारे चालायचं आहे. ते आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला तर तुम्हाला दुसरा कोणताच व्हिडिओ बघायची गरज लागणार नाही. मी स्टेप बाय स्टेप सगळंच तुम्हाला समजवणार आहे. आणि शहरी भागातील लोकांसाठी पण एक नवीन अट आहे आणि गावकरी जे असतील म्हणजे खेडेगावात राहत असतील तर त्यांना कशा प्रकारे कागदपत्रे तयार करायची आहेत ती सगळीच आपण सातबाऱ्याची म्हणजे ही माहिती आपण घेणार आहेत. तर सातबाऱ्या उतारे मयताची नावामुळे खरेदी विक्रीचे जे व्यवहार होते आणि कर्ज प्रकरणास अनेक त्यांना अडचणी येतात. सातबाऱ्यावरील ही अडचण दूर करण्यासाठी महसूल मंत्री जे चंद्रशेखर बावनकुळे आहेत यांनी 100 दिवसाची एक कृती कार्यक्रम आराखडा अंतर्गत 1 एप्रिलपासून जीवन सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. तर त्याच्यानंतर जी बुलढाणा जिल्ह्यात ही 1 मार्चपासून सुरू केलेली आहे. तर बुलढाणा जिल्हा हा पहिले घेतलेला होता आणि त्याच्यानंतर आता आपला पूर्ण महाराष्ट्र घेतलेला आहे. तर 1 मार्चपासून सुरू असलेली जीवन सातबारा मोहीम आता 1 एप्रिलपासून राज्यात सगळीचकडे राबवली जाणार होती. तर जिवंत सातबारा मोहिमेअंतर्गत सातबारा उतार्यावरील गावातील सर्व मयत खातेदारांची वारसांची नोंदणीची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. मयत खातेदारांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने आवश्यक असणाऱ्या कागदपत्रामध्ये वारसाची नोंद अभिलेखामध्ये नसल्याने विविध अडचणींना सामोरे जावे लागत होते. या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्य जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. आता मोहिमेसंदर्भातील ठळक ज्या बाबी आहेत त्या मी तुम्हाला समजवतो की ही जी मोहीम आहे ती कशा प्रकारे चालणार आहे, त्याचं कामकाज कसं विभागलं गेलेलं आहे, पहिलं काय स्टेप असणार आहे, दुसरी काय असणार आहे, तर सगळीच आपण बघणार आहेत. तर 1 ते 5 एप्रिल दरम्यान ग्राम महसूल अधिकारी म्हणजे जे तलाठी आहेत त्यांच्या सजा अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये चावडी वाचन करून न्यायप्रनिष्ठ प्रकरणे सोडून गावनिहाय मयत जे खातेदार आहेत त्यांची यादी तयार करण्यात येणार आहे. म्हणजे जी मयत खातेदार असतील त्यांची पहिले 1 ते 5 एप्रिलपर्यंत यादी तयार करण्यात येणार आहे. आणि 6 ते 20 म्हणजे जो हा आजचा आपण तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असतील तर आपली जी यादीची तारीख आहे ती निघून गेलेली आहे. तर 6 ते 20 आहे जी तारीख दिलेली आहे एप्रिलची, या दरम्यान वारस संबंधी आवश्यक कागदपत्रे. आता कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत तर सगळ्यात मेन आहे वारस नोंद करण्यासाठी मृत्यूचा दाखला हा कंपल्सरी आहे, सगळ्यांना मृत्यूचा दाखला कंपल्सरी राहणार आहे. वारसाबाबतचे सत्य जे प्रतिज्ञा लेख असतं किंवा स्वयं घोषणापत्र असतं, पोलीस पाटील किंवा सरपंच ग्रामसेवक यांचा दाखला असतो, सर्व नागरिकांची नावे, वय, पत्ते, मोबाईल क्रमांक, जो असेल तुमचा रहिवासीचा पुरावा अशी कागदपत्रे ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यांच्याकडे सादर करावे लागणार आहेत. तर तुमची जी वारस नोंद करायची असेल ती, आणि इथे पैसे जे लोकांचे भरपूर मला प्रश्न आले की सर याच्यात आपल्याला पैशाची गरज लागणार आहे की आपल्याला पैसे द्यावे लागणार आहेत की, तर मी तुम्हाला समजवून ठेवतो या मोहिमेअंतर्गत आपल्याला 1 रुपया सुद्धा खर्च करायची गरज लागणार नाही, कारण की ही मोहीम आहे ती शासनाने महाराष्ट्र महसूल विभागाने राबवलेली आहे. त्यासाठी आपल्याला 1 रुपया जरी आपल्याला खर्च कोणी मागत असेल तरी तुम्ही त्याची कंप्लेंट करू शकता. आता ग्राम महसूल अधिकारी आहेत म्हणजे जे तलाठी आहेत यांनी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकाऱ्यांमार्फत वारस ठराव ई ferfar म्हणजे ई प्रणाली मध्ये मंजूर करणार आहेत. म्हणजेच आपण ई ferfar पण तुम्ही बघू शकता 21 एप्रिल ते 10 मे दरम्यान तलाठीने ई ferfar प्रणालीचे वारस फेरफार तयार करायचा आहे. म्हणजेच जे मी तुम्हाला 6 ते 21 सांगितलं ती कागदपत्राचा कालावधी आहे, सगळी तपासली जातील, जे जे लागणार आहेत ते सगळं मागितलं जाईल आणि त्याच्यानंतर फेरफार पडणार आहे तो 21 एप्रिल ते 10 मेच्या दरम्यान तुमचा फेरफार हा सातबाऱ्यावर पडला जाईल, वारसाची नोंद वारस नोंद तिथे करून घेतली जाते. आता महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी संबंधितांचा वारस फेरफारावर निर्णय घेऊन त्यानुसार सातबारा उतार्यावर दुरुस्त करणार आहेत. यासाठी कोणताही शुल्क द्यावा लागणार नाहीये, म्हणजे निशुल्क ही योजना तुमच्यासाठी राबवली जाणार आहे. महाराष्ट्र राज्यातील लाखो सातबारे उतार्यावरील मृत व्यक्तीच्या नावामध्ये मालकांची खरेदी विक्री, बँकचे कर्ज प्रकरण करायला अडचणी निर्माण होत आहेत. या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यभरात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार पहिल्या टप्प्यात 1 ते 4 एप्रिलपर्यंत प्रत्येक गावातील तलाठ्यांना सातबारा उतारावर चावडी वाचन करायचे होते. त्यानंतर आता पुढील टप्प्यात ज्यांना सातबारा उतारावर मृतांचे नाव काढून वारस नोंद करायची आहे त्यांनी मूळ कागदपत्र तलाठ्यांकडे जमा करायची आहे. त्यानंतर ई ferfar प्रणालीत वारस ठराव मंजूर करून घेऊन 21 एप्रिल ते 10 मे या कालावधीत फेरफारवर बदल केला जाणार आहे. मंडळ अधिकाऱ्याला त्या संबंधीचा अंतिम निर्णय देऊन फेरफारामध्ये बदल करण्याची 10 मे नंतर वारस नोंदी लागलेल्या satbara utara संबंधीचा विहिरीत केला जाणार आहे. म्हणजे वारस नोंद झालेला satbara हा 10 मे नंतर तुम्हाला मिळणार आहे. आता मेन टॉपिक हा आहे की शहरी भागात जर एखादा व्यक्ती राहत असेल आणि शहरी भागाचा satbara असेल, आता खेडेगावामध्ये तर तुम्हाला सरपंच जे पोलीस पाटील वगैरे सगळं उपलब्ध होऊन जातात, पण शहरी भागाचं कसं असतं की गावामधील satbara उतार्यावरील वारस नोंदसाठी सध्या कागदपत्रावरील प्रतिज्ञापत्र चालणार आहे, कारण अर्जदाराला सरपंच पोलीस पाटलांचा स्वाक्षरी असलेले प्रपत्र 5 भरून द्यावे लागणार आहे आणि शहरी भागात त्या व्यक्तीला ओळखणारे कोणी नसतं, त्यामुळे त्यांना 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर महा ई सेवा किंवा तहसील कार्यालयातून सेतू सुविधा केंद्रावर केलेले प्रतिज्ञापत्र म्हणजे वंशावळ व माझ्याशिवाय अन्य कोणीही वारस नसल्याबद्दलचा जोडून अर्ज करावा लागणार आहे. वारस नोंदीची फसवणूक होऊ नये म्हणून तलाठी अर्जासोबत मूळ मृत्यू दाखला जोडणे आवश्यक आणि बंधनकारक राहणार आहे. म्हणजे अशा प्रकारे ही पूर्ण मोहीम राबवली जाणार आहे. आणि कोणकोणत्या स्टेप आहेत त्या पण मी तुम्हाला समजवलेल्या आहेत. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आणि अजून काही जर तुमच्या शंका असतील तर नक्कीच तुम्ही कॉमेंटमध्ये लिहू शकतात. आणि नवीन चॅनलवर कोणी व्हिजिट केलं असेल तर आपल्या चॅनलवर पूर्ण महसूल खात्याविषयी आणि जमीन मोजणीविषयी आपले व्हिडिओ असतात, दुसरा कोणताच व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण टाकला नाहीये. तर नक्कीच चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.